नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. नगरपंचायत निवडणुकीत महायुतीमधील मित्रच एकमेकांचे विरोधक झाल्याचं चित्र आहे. शिवसेना एकनाथ शिंदेचे आमदार संतोष बांगर यांनी नाव न घेता भाजप आमदार तानाजी मुटकुळे यांच्यावर गंभीर आरोप केले. मुटकुळे यांनी मध्यरात्री आपल्या घरी शंभर पोलीस पाठवले, आपल्या घराची झडती घेण्यात आली असेही त्यांनी म्हटलंय. स- संतोष बांगर पुढे बोलताना म्हणाले की परवा दिवशी घराच्या समोर छावणीचं रूप आलं होतं. मी घराच्या समोर खिडकी वा खिडकीमधून बघतोय तर खाली पोलीसच पोलीस होते. मी त्यांना विचारले तर ते म्हणाले आम्हाला पंचनामा करायला सांगितलं आहे, आम्हाला आदेश आहे असंही त्यांनी म्हटलं होतं. कोणीतरी खालच्या स्तरावर जायचं आणि वरून पोलीस प्रशासनावर दबाव आणायचाही योग्य नाही. जर आमदारांच्या घराची कोणी झडती घेत असेल तर सर्वसामान्य लोकांचं काय होणार? निव्वळ दादागिरी या ठिकाणी चाललेली आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं देखील त्यांनी सांगितलं. हिंगोलीच्या जनतेने दाखवून दिलं की येणाऱ्या दोन तारखेला आम्ही धनुष्यबाणाला मतदान करणार आहोत. याचीच पावती म्हणून घराची चेकिंग, गाड्या तपासणे, आमच्या भाच्यांना पुतण्याला एकशे दहाच्या नोटीस पाठवणे, आमच्या कार्यकर्त्यांना नोटीस पाठवले हे सुरू आहे. स्थानिक नेते भयंकर त्रास देण्याचं काम करत आहे असंही बांगर यांनी म्हटलंय. राजकारण करत असताना स्वतः स्वच्छ राजकारण करा, तुम्ही तुमचे काम दाखवा आणि लोकांपर्यंत पोहोचवा. पुन्हा एकदा सांगायचं आहे की साहेब, तुम्ही आमच्यावर अत्याचार करताय, पण दोन तारखेला जनता याचा वचपा काढल्याशिवाय राहणार नाही असंही बांगर यांनी तानाजी मुटकुळे यांना आव्हान दिलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे अठ्ठावीस नोव्हेंबरला हिंगोलीत सभा घेणार आहेत. त्याआधी संतोष बांगर यांनी तानाजी मुटकुळे यांच्यावर त्यांच्या त्यांनीच आपल्या घरी मध्यरात्री मूलबाळ झोपले असताना पोलीस सर्च वॉरंट काढून पाठवण्याचा आरोप केलाय असंही बोललं गेलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.